स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 916711251.
प्रथम अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे या दोन्हीही आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यावरती जे काय अत्याचार झाले आणि त्यांचा जो निर्घृणपणे खून करण्यात आल्यासारखं झालेलं आहे, तर त्याबद्दल आधी आम्ही तिला श्रद्धांजली आमच्या नेरळ महिलांतर्फे वाहत आहोत. त्यानंतर आम्ही या तिचा निषेध नोंदवण्यासाठी, या कृत्याचा निषेध नोंदवण्यासाठी म्हणून आम्ही नेरळवासीय सगळ्या महिलांनी मूक मोर्चा आम्ही काढला आणि त्याबद्दल सगळ्या महिलांना आम्ही आभार मानू शकत नाही, कारण ही त्यांच्याकडनं आलेली ही उपजत भावना आहे की त्यासाठी काहीतरी करण्याची महिलांची क्षमता आहे आणि ते दाखवून द्यायचं. आणि पोलीस प्रशासनाला पण ही विनंती आहे की त्यांनी पण असेच लवकरात लवकर असे कुठे अत्याचार होत असतील तर ते लवकरात लवकर निवारण करावे. आणि या दोन्हीही न्यायालयाला पण ही विनंती आहे की या दोघींना जे काही आहेत त्यांचे जे अपराधी आहेत त्यांना योग्य ती शिक्षा लवकरात लवकर मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करायला सांगतो आहोत. आणि त्याचबरोबर मी सर्व पालकांना पण विनंती करते आणि सगळ्या आपल्या महिलांना आणि भगिनींना पण विनंती करते की ज्या प्रवास करतात, शिक्षण घेतात, त्यांनी पण आपलं कुठेतरी सबलीकरण करून घ्यायला हवं. त्यांनी आपलं स्वतःचं संरक्षण कसं करायचं ह्याचे पण धडे आपण त्यांना दिले पाहिजेत, अशी मी सगळ्यांना विनंती करते.
प्रथम आमच्या दोन्ही भगिनी यशस्वीताई शिंदे उरण आणि अक्षताताई म्हात्रे बेलापूर या दोघींना आम्ही सर्व नेरळ महिलांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. आज त्या दोघींवर जो प्रसंग आला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व नेरळमधल्या महिला इथे आवर्जून भर पावसात सर्व महिलांनी पण त्याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व महिलांचे पण मी आभार मानत आहे.
सर्वात प्रथम अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे यांच्यावर जे अमानवीय कृत्य त्यांच्या बाबतीत घडलेलं आहे त्याचा जाहीर निषेध आज नेरळमधील सर्व महिला महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. खरं तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जेथे महिला सुरक्षित राहायला पाहिजेत, पण अशा महाराष्ट्रामध्ये आज या गुन्हेगारांच्या माध्यमातून अशा या भगिनींवर जे अत्याचार होत आहे ते खरोखरच माणुसकीला काळीमा फासणारा आहे. आणि समाजामध्ये खरं पाहिलं तर महिलांवर असे अत्याचार जर घडत राहिले तर येणाऱ्या काळामध्ये महिलांना फिरणंही मुश्किल होईल. आणि असे हे जे विकृत कृत्य या गुन्हेगारांनी केलेलं आहे त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी माननीय न्यायालयाने फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चालवावे अशी या ठिकाणी आम्ही सर्व महिलांच्या वतीने मागणी करत असतानाच आज या ठिकाणी सर्व महिला या ठिकाणी हजर राहिल्या आणि त्याबद्दल सर्व महिलांकडून या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करीत आहोत. धन्यवाद.
यशस्वी शिंदे आणि अक्षता म्हात्रे ह्या दोन्ही माझ्या बहिणींना भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या नेरळच्या सगळ्या महिला भगिनींकडून. आज आम्ही इतक्या पावसामध्ये आज हा जो मूक मोर्चा काढलेला आहे आणि आम्ही सगळ्यांनी हातामध्ये ह्या काळ्या रिबीनी बांधून त्याचा निषेध केलेला आहे. नेरळ गावामध्ये मूक मोर्चा काढण्याचं कारण हे सगळ्या महिला भगिनींना स्टेटसवरून कळलं आणि इतका मुसळधार पाऊस असताना देखील आज एवढा मोठा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. आम्ही मूक मोर्चा इतर ठिकाणी उरणमध्ये आणि वाशीमध्ये घडल्यामुळे इथे मूक मोर्चा काढला, पण काल अक्षरशः निंदनीय घटना आमच्याच गावामध्ये घडली, त्याचा देखील आम्ही निषेध करत आहोत. आणि पोलीस प्रशासनाला आमच्याकडून एवढीच मागणी आहे की जास्तीत जास्त म्हणजे ज्या मारेकऱ्याला काल ज्या मुलीच्या भावाला ज्या माणसांनी ज्या मुलांनी मारलं त्याचा देखील आम्ही निषेध करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये हजर होणारच आहोत आणि त्यासाठी देखील इतक्याच मोठ्या संख्येने आम्ही तिथे निषेध करण्यासाठी येणार आहोत.